नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी रोज डेली ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते, ब्युटी टिप्स किंवा किचन टिप्स तुमच्यासोबत शेअर करते, पण आजचा व्हिडिओ त्या टॉपिकवर मी घेऊन आलेले नाही आहे. आजचा थोडासा वेगळाच विषय आहे. खरं तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे हे बघा, आता ह्या जगामध्ये कसे लोक असतील काही सांगता येत नाही. तसंच काही माझ्या बाबतीत काल घडलेलं आहे. म्हणजे काल संध्याकाळच्या टायमिंगला ना मला एक कॉल आला होता. तर ते कॉल असा आला होता की एक फ्रॉड कॉल आला होता. तुम्हाला म्हणजे जास्त वेळ न घेता तुम्हाला मी डायरेक्टली सांगून देते. एक फ्रॉड कॉल आला होता. आपल्यासारखाच नॉर्मल मोबाईल नंबर असतो त्या नंबरवरूनच आला होता. तो कॉल कुठून आला होता, काय आला होता माहिती नाही. तर त्यांच्या म्हणजे त्या कॉलवरती बोलणं झालं माझं आणि थोडासा विचार केला मी की याच्या आधी एकदा मला असाच कॉल आला होता, जवळपास एक वर्ष झाले तो कॉल आला होता. मग माझ्या डोक्यात आलं की आपण का नाही म्हणलं, आपण मला माहिती होतं म्हणजे आयडिया होती, कारण माझ्या फॅमिलीमध्ये दोघा तिघांना कॉल आलेला होता आणि कशाबद्दल का आलेला आहे हा कॉल हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगेलच. पण याची मला आयडिया होती की हा एक फ्रॉड कॉल आहे. तर असं म्हणजे सहज आपण नाही का आपण सहज फसले जाऊ किंवा आपली फसवणूक होईल असाच हा कॉल होता. तर मग माझ्या डोक्यात आलं हा कॉल येऊन गेल्यानंतर की का ना आपण ह्या टॉपिकवरती एक व्हिडिओ बनवावा. भले मला ह्या टॉपिकला 100 व्ह्यूज आले, या व्हिडिओला 100 व्ह्यूज आले, त्यातल्या दोघांना जरी ना हा व्हिडिओ हेल्पफुल ठरला तर माझ्या व्हिडिओचा फायदा होईल या विचाराने मी हा व्हिडिओ बनवते आज. तर चला जास्त वेळ न घालवता डायरेक्ट मुद्द्याला सुरुवात करूया. काल संध्याकाळच्या टायमिंगला ना मला एक कॉल आला होता, मोबाईल नंबरवरूनच आलेला होता. मी फोन उचलल्यानंतर तिकडून मला असं विचारण्यात आलं की माझ्या वडिलांचं नाव घेतलं की तुम्ही या या यांची मुलगी, म्हणजे माझे वडील आणि त्यांची तुम्ही मुलगी, म्हणजे माझं डायरेक्टली नाव घेतलं की अमृता बोलताय का? म्हणलं हो. मला थोडासा डाऊट आला, कारण मला असं डायरेक्टली वडिलांचे मित्र किंवा त्यांच्या रिलेटेड कोणीच कॉल करणार नाही आणि माझे वडील एक साधे शेतकरी आहेत आणि त्याच्यामुळे ना ह्या गोष्टी मला समोरच क्लिअर झाल्या. तर कॉल असा आला होता की तुम्ही यांची मुलगी बोलताय का? मी म्हणलं हो बोलते. तर त्यांचे LICचे पैसे आलेले आहेत आणि त्यांनी असं बोललेलं आहे की माझी मुलगी अमृता आहे ना, हिच्या अकाउंटवरती ते ट्रान्सफर करायची. मग मला तर कन्फर्मच झालं की हा एकदम फ्रॉड कॉल आहे, कारण दोन गोष्टी, माझे वडील एकतर शेतकरी आहेत आणि LIC बिलायसी त्यांचा विषयच नाही. आणि याच्या आधी एकदा मला असाच कॉल आला होता, तो मुंबईवरून आला होता. तो माणूस बोलला होता की मुंबईवरून बोलतो आणि तुमच्या वडिलांनी मला त्यांच्या LICचे पैसे माझी मुलगी अमृता हिच्या अकाउंटवरती ट्रान्सफर करायला सांगितले आहेत.
मग माझ्या ही गोष्ट लगेच डोक्यामध्ये क्लिक झाली आणि म्हणलं की हा 100% फ्रॉडचा कॉल आहे. मग मी त्याला उलट प्रश्न केले, कारण मी कन्फर्म होते की हा फ्रॉड कॉल आहे म्हणून. तर मी म्हणलं की मला सांग बाबा, म्हणलं तू की माझे वडील करतात काय, त्यांनी LIC कधी काढली? तर तो कन्फ्यूज झाला की त्याला काय सांगावं किंवा म्हणजे काहीच तो त्यांनी फेक कॉल केला होता, म्हणजे माझ्या वडिलांविषयी त्याला काही डिटेल माहितीच नव्हती ना. तर त्याच्यामुळे मग तो थोडासा कन्फ्यूज झाला. मग त्याला मी म्हणजे चान्सच दिला नाही कुठे. तर त्याला इतकी उलट प्रश्न उलट प्रश्न केले ना, तर मी म्हणलं तू पहिले सांग माझे वडील काय करतात, दुसरी गोष्ट त्यांनी LIC कधी काढले, जर काढले असेल तर त्याच्यावर किती पैसे आहेत आणि किती वर्षापूर्वी काढलेले, हां जरी काढले तरी ते मला याविषयी कधीच बोलले नाहीत की हे पैसे तुझ्यावर, मी मुलगी आहे ना शेवटी, त्यांनी माझे वडील बोलायला पाहिजेत की हे पैसे तू माझ्या अकाउंटवरचे तुझ्या म्हणजे माझ्या LICचे पैसे तुझ्या अकाउंटवर येणार आहेत, असं कुठलेही वडील मुलीसोबत बोलतीलच ना. तर असं काहीच झालेलं नाही. मग तू कसं काय म्हणू शकतो की माझ्या वडिलांचे पैसे माझ्याकडे येणार आहेत? तुझं हे कॉल करण्याचं कारण काय? म्हणलं खरं सांग, फ्रॉड आहे, नाही तर मी पोलीसला फोन करेल. मी तेव्हा म्हणजे जेव्हा मी त्याला एकदम कडक भाषेत बोलले ना, त्याच्या लक्षात आलं की हा फ्रॉड आपला तिने ओळखलेला आहे आणि आता हिला जास्त बोलण्यात काय अर्थ नाही, म्हणून त्यांनी तो फोन लगेच कट करून टाकला. आणि याच्या आधी सेम असाच कॉल आला होता. तर हे बघा माझ्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला एक गोष्ट सांगते, असे कॉल ना आता नेहमी येत राहतात. ते काय करतात, आपल्याला कॉल करतात आणि तुमच्या वडिलांचे, तुझ्या बहिणीचे, तुझ्या मावशीचे, तुझ्या आईचे पैसे, आपल्या LICच्या पैसे आहेत ते आपल्या अकाउंटवर द्यायचे. तर शक्यतो वडिलांचेच येतात, कारण माझ्या फॅमिलीमध्ये जे आहेत ना एक दोघं जण, त्यांना पण असाच कॉल आला होता की तुझ्या वडिलांचे पैसे <clears throat> तुझ्या अकाउंटवर ट्रान्सफर करणार आहे LICचे, तर मला तुमचे अकाउंट डिटेल द्या. मग ते अकाउंट डिटेल मागतात, Aadhaar card, PAN card detail मागतात. मग कसं होतं, आपल्या कदाचित एखाद्या वेळेस लक्षात येत नाही आणि आपण सहज आपण Aadhaar card, PAN card number, आपला अकाउंट नंबर, सगळे डिटेल देऊन टाकतो. आणि ह्या डिटेल त्यांच्याकडे गेल्यानंतर आपल्या अकाउंटमधले जे पण असतील नसतील ते पैसे सगळे काढून घेतात आणि आपल्याला पूर्ण रिकामं करून टाकतात. आणि त्याच्यानंतर आपल्याला ही गोष्ट लक्षात येते. असं बऱ्याच जणांच्या बाबतीत झालेलं पण आहे. तर या गोष्टीपासून सावध राहा म्हणून मी खरं तर हा व्हिडिओ बनवलेला आहे. कुठलाही फ्रॉड कॉल आला जरी उचलला तरी त्या फ्रॉड कॉलच्या म्हणजे कोणी डिटेल मागितली ना, देऊच नका, कुठलीच डिटेल देऊ नका. आधार कार्ड नाही, पॅन कार्ड नाही आणि अकाउंट नंबर तर अकाउंट डिटेल तर अजिबात देऊच नका. आणि हे असं जर केलं म्हणजे त्यांचा फोन उचलला तर काही प्रॉब्लेम नाही, पण त्यांची डिटेल, आपली डिटेल त्यांच्याकडे गेले ना तर प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे शक्यतो डिटेल द्यायचं टाळाच आणि त्यांना कडक भाषेत उत्तर द्या, नंतर ते फोन करणार नाहीत. बस मला ह्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. तर चला, हा व्हिडिओ एक दोघांपर्यंत म्हणजे एक दोघांना हेल्पफुल जरी ठरला तरी माझ्या व्हिडिओचं सार्थक झाल्याचं मला वाटेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला किंवा तुमच्या बाबतीत असा फ्रॉड कॉल आला होता का किंवा आजूबाजूला तुम्ही ऐकण्यात आहे का, सध्या हे फ्रॉड कॉलचं खूप चाललेलं आहे, तर ऐकलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा छोटासा तुमच्यासाठी बनवलेला हेल्पफुल व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.